जिल्हाधिकारी अलिबाग अ, रा- अलिबाग रायगडचे जिल्हाधिकारी सन्माननीय किसन जावळे सर, त्याचबरोबर अ, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड यांनी अ, केलेल्या निर्देशानुसार आज अ, आपण पाहत असाल की त्यांनी निर्मल गणेशोत्सव साजरा करण्यासंदर्भात निर्देश दिलेले आहेत आणि त्यांनी दिलेल्या निर्देशाचंच पालन इथे होत आहे. आणि त्या अनुषंगाने आज अलिबाग रायगडमधील सामाजिक संस्था ज्या इथे आहेत, मग ते माणुसकी प्रतिष्ठान असेल, तेजस्विनी फाउंडेशन असेल किंवा श्री आपले श्री सदस्य येथे दिसत आहेत, तर ह्या सर्व सामाजिक संस्थांनी एकत्रित येऊन इथे निर्माल्य संकलनाचं काम इथे सुरू केलेलं आहे. कारण निर्माल्य संकलन करणं हे एक काळाची गरज बनलेलं आहे आणि खूप अ, ह्याचे फायदे असे आहेत की अ, हा जो निर्माल्य आहे तो गणेशोत्सव विसर्जना अ, जेव्हा होतं तेव्हा समुद्रात किंवा तलावात अ, टाकलं जातं आणि ह्याचा दुष्परिणाम असा होतो की समुद्रातील जे जलचर अ, प्राणी आहेत अ, त्यांच्या जीविताला धोका निर्माण होतो. त्याचबरोबर तलावातील प्राणी अ, त्यांचं आयुष्य कमी होतं आणि हे होऊ नये त्या अनु त्या त्या अनुषंगानेच निर्मल निर्मल गणेशोत्सव साजरा करण्यासंदर्भात अधिसूचना दिलेल्या आहेत. आणि अ, मला एक सामाजिक कार्यकर्ता कार्य कार्यकर्ती म्हणून सांगावंसं वाटतं की ही एक सामाजिक गरज आहे, एक सामाजिक बांधिलकी आहे जी सर्व गणेश भक्तांना एक अ, जनजागृतीपर एक संदेश देत आहेत की आपले समुद्र असेल किंवा तलाव असेल ते स्वच्छ ठेवले पाहिजेत. आणि हा जो निर्माल्य आहे ह्या निर्माल्यापासून अ, सेंद्रिय खत निर्मिती होते आणि ही सेंद्रिय खत निर्मिती करण्यासाठी अ, ही जनजागृती आहे. आणि चालू वर्षी दोन हजार चोवीसमध्ये निर्मा निर्मल गणेशोत्सव साजरा करण्यासंदर्भात नि-, निर्देश दिलेले आहेत. पण इथून पुढे सर्व गणेश भक्तांना या निमित्ताने सांगावंसं वाटतं की प्रत्येक, प्रत्येक सामाजिक कार्यकर्ता, प्रत्येक व्यक्तीने हे जाणून घेतलं पाहिजे की आपला जो निर्माल्य आहे तो आपल्या, अ, आवारात किंवा, अ, आपल्या परिसरात, घरात, अ, परसबागेत तिथे त्याचं, अ, विल्हेवाट लावून त्यापासून उत्तम सेंद्रिय खत निर्मिती होईल आणि त्या संदर्भात त्याचा तशा पद्धतीने वापर केला पाहिजे, हे मला इथे या निमित्ताने सांगावंसं वाटतं. त्याचबरोबर नुकतंच माणुसकी प्रतिष्ठान यांनी अ, ये-, माणुसकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान यांनी एक नाविन्यपूर्ण संकल्पना राबवलेली आहे. ती म्हणजे नुकतंच त्यांनी, अ, गणेश दर्शन घेण्यासाठी येताना लोकांनी ला-, लाडू मोदक हा प्रसाद न आणता वह्या पुस्तकं, अ, आणली पाहिजेत, जेणेकरून त्याचा उपयोग आपण, अ, श-, ज्या समाजातील गरीब गरजू, अ, विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी केला जाईल. आणि नक्कीच ह्या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक आणि स्तुती करावी तेवढी कमी आहे.
तुला निर्माल्य पायात पडू नये म्हणून थोडस संकलन.
बिलकुल. माणुसकी प्रतिष्ठान, इतर सहयोगी संस्था, वरसोली ग्रामस्थ यांच्या पद्धतीने सर्वांनी हे निर्माल्य गोळा करत आहेत.
ग्रामपंचायत
कारण निर्माल्याचं प्रदूषण पाण्यामध्ये झाल्यामुळे ते निरुपयोगी होतं. त्याचं गांडूळ खत खूप सुरेख होतं आणि पायाखाली पण येत नाही. आणि निर्माल्य आणि प्लास्टिक आम्ही वेगळे करून याचं संकलन केल्यामुळे एक प्रकारे स्वच्छतेला खूप मोठी मदत होते आणि ह्याचं जे खत होतं त्यांनी वृक्षांचं पण वाढ चांगली होते आणि त्यामुळे हे संकलन अत्यंत महत्त्वाचं असं आहे आणि ही लोकांनी सवय बांधली पाहिजे. त्याच वेळेला प्लास्टिक पिशवीमध्ये जे बंद करून निर्माल्य टाकलं जातं समुद्रात ते अत्यंत चुकीचं आणि घातक आहे. किमान अगदीच निर्माल्य टाकावं लागलं तर आपल्या जवळपास घराच्या जवळ मातीमध्ये पुरलं तर त्याचा उपयोग अधिक चांगला रीतीने होऊ शकतो असं आम्हाला वाटतं.
नक्कीच एका ठिकाणी जमा करा किंवा इथे संकलन चालू आहे, बरेचसे सदस्य आहेत, तर इथे आणून दिलं तरी चालेल.